बऱ्याच वेळेस काय होतं भाजी जरी असली ना जेवणामध्ये तरी आपल्याला ती खाऊने वाटत मग असं तोंडाला वेगळी काहीतरी चव आणणार खायचं असेल ना तर लगेच असे दोन चार कांदे कापून घ्यायचे कांद्याचं मागचं पुढचं कापून घ्यायचं आणि त्याला एकदम बारीक असं मस्त जेवढं होईल तेवढा कापून घ्यायचा जास्त मोठ्याला ठेवायचा लगेच एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा लगेच को कोथंबीर घ्यायची धुवून मस्त कापून घ्यायची अशी बरीच त्याच्यात टाकून द्यायची कांद्यामध्ये लगेच लसून घ्यायचा असा त्याला सुद्धा बारीक असं कुटून घ्यायचं तो पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा नंतर शेंगण्याचा कुट घ्यायचा असा बराच तो टाकून द्यायचा भाजलेल्या शेंगण्याचं कुट्या मीठ टाकायचं चवीपुरतं आणि लाल मिरची पावसा पावडर टाकायची टाक आता इथे मी बरीच टाकली कारण जास्त तिखट नाही म्हणून तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका थोडीशी हळद टाकायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आता घ्यायचं ना कडकडीत असं बरंच तेल गरम करायचं एकदम कडकडीत सरकार आणि याच्यावर टाकून द्यायचं मस्त असं सा चरकन सरका बसला पाहिजे ना आता मिक्स करून घ्यायचं याला आणि नंतर थोडंसं लिंबू पिळायचं जास्त पण नाही जास्त आंबट चांगले नाही लागत मग थोडंसं पिळायचं चांगलं मिक्स करायचं आणि आता लगेच जेवायला बसायचं बघा तुम्ही जेवणामध्ये काय चार चान लावते एवढी भारी लागते नाही पटकन होते आणि टेस्टी सुद्धा खूप लागते ती तुम्हाला भाजी जर नसली ना तर ही अशी चटणी बनवून खायची आणि दुसऱ्याला पण खाऊ घालायची बघा तुमची कशी तारीफ करता येते तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा